तर इकडं बघू शकता सकाळ सकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे. छान अशी गार हवा आणि कवळं ऊन. आज कामं पण थोडीशी जास्तच आहेत. म्हणजे आज आहे गॅरेजमध्ये धनलक्ष्मी पूजन, तर त्याच तयारीमध्ये मी लागलेले आहे. म्हणजे सकाळी थोडंसं लवकर उठलेले आहे. काल गावाकडे गॅरेजमध्ये पूजन झालेलं आहे दिराच्या आणि रात्री आम्ही थोडंसं लेटच घरी आलो. आल्यानंतर सगळी कामं मी आवरली. परत मी पहाटे लवकर उठलेले आहे आणि सगळी साफसफाईची कामं झालेली आहेत. म्हणजे दररोजचं ठीक आहे, पण ज्या दिवशी पूजा वगैरे असते ना त्या दिवशी थोडंसं एक्स्ट्रा काम असतं. जसं पूर्ण घरचं झाडणं पुसणं, सगळी क्लिनिंगची कामं झालेली आहेत आणि चिमण्यांना तांदूळ टाकलं आणि इथं पाहुण्यांसाठी मी बकेटात पाणी भरून ठेवलं. आता तुम्ही म्हणसाल तर इतक्या लवकर कुठले पाहुणे आले. काल मी ते बकेट ठेवलेलं होतं, काल ननंदबाई येणार होत्या म्हणून म्हणलं आल्यानंतर इकडे तिकडे तांब्या शोधण्यापेक्षा तरी बरं आहे की बकेट इथं भरून ठेवायचं आणि त्यामध्ये दोन तांबे टाकून ठेवलेले होते. तर काल काही मला काढणं झालं नाही, काल वेगळीच धावपळ होती, गावाकडे जायचं हे ते, तर ते तसंच राहिलेलं होतं. आता ते बकेटातलं पाणी टाकलं आणि रांगोळी काढून घेतली.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे, एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे. या वातावरणाचं ना काहीच नक्की नसतं, कधी पाऊस कधी ऊन सुरूच असतं याचं, म्हणजे व्यवस्थित ऊन राहीच ना असं झालेलं आहे. तर वार सांगेन तर आजचा वार आहे बुधवार, तारीख आहे तीन सप्टेंबर. कुकरची शिटी पण <laughs> वाजत आहे तिकडं, म्हणजे मी कुकरला डाळ लावलेली आहे. आणि हो, आज आहे लक्ष्मीपूजन. म्हणजे घरी लक्ष्मीपूजन मी दिवाळी दिवशीच केलेलं होतं, पण गॅरेजमध्ये मात्र राहिलं. अगोदर म्हणलं की दीपक आल्यानंतर करूया, नंतर म्हणलं की ताई आल्यानंतर करूया, आणि त्यामध्ये माझी तब्येत पण बिघडलेली होती. तर असू दे म्हणलं, तर फायनली आज मुहूर्त लागलेला आहे. तर आज गॅरेजमध्ये पूजन आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक मला बनवायचा आहे आणि आता सकाळचं आणि दुपारचं जेवण आहे त्याची तयारी अगोदर करायची आहे. तर इकडे मी कुकरला डाळ लावली, थोडासा पसारा झालेला आहे किचनवरती, ते पण आवरायचं आहे. म्हणजे चहा पाणी झालं, हे गॅरेजला गेलेले आहेत. आणि हो, दीपक, दिनेश आणि ताई पण काल आलेत, म्हणजे ननंदबाई सगळे गावाकडे गेलेत, कारण काल धीराच्या इथं लक्ष्मीपूजन होतं आणि आज इथं आहे, तर सगळेजण आज इथं येतील. रात्रीच आम्ही थोडंसं लेट घरी आलो, कारण मला हे सगळं तयारी करायची होती, झाडणं पुसणं, सगळी क्लिनिंगची कामं असतात ना, त्यामुळे मी रात्री दहा साडेदहा वाजले होते घरी येता येता. तिथं पूजन जेवण सगळं करूनच आलेलो होतो. परत गॅरेजमध्ये जे कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी जेवण म्हणजे <laughs> जेवणाचा होता तो पण, त्यामुळे थोडंसं लवकरच मी आलेली होते. नाहीतर ही पूजा म्हणत होती की आज एक दिवस राहत आहे, सकाळी आपण सगळेजण तिकडे जाऊया, पण तयारी पण करायची असते, तर म्हणत सगळ्यांना घेऊन तू सकाळी ये, मी जाते अगोदर आणि मग सगळी तयारी मला करायची होती. तर आता चला सुरुवात करूया. तर बाहेरची सगळी कामं झालेली, जसं झाडणं पुसणं, रांगोळी काढणं, आणि पाऊस असल्यामुळे ना म्हणजे पाऊस येतच आहे, बारीक रिमझिम पाऊस सुरूच आहे, त्यामुळे रांगोळी छोटीशी काढलेली आहे. आता देवपूजा करून घेते, पाणी भरून घेते अगोदर आणि देवपूजा करून घेते. आणि अगोदर मी सकाळचा स्वयंपाक करते, मग त्यानंतर पुरणाला डाळ घालते आणि मग सगळी तयारी मला करायची आहे.
तर अगोदर मी पाणी भरून घेतलं देवपूजेसाठीही आणि स्वयंपाकासाठीही. म्हणजे आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार आणि आमसूट पाण्याचा स्वयंपाक बनवायचा आहे मला. आता जे जेवण करण्यासाठी स्वयंपाक बनलेला आहे ते वेगळ्या पाण्याचा मी बनवला आणि दुसरे एक हंडा भरून ठेवलेला आहे. तर पुरणासाठी डाळ घालण्या अगोदर मी इकडं रांगोळ्या काढून घेत आहे, कारण आता ही जे स्वयंपाक बनणार आहे ना ते सगळेजण संध्याकाळी जेवण करतील, कारण नैवेद्य दाखवल्यानंतर. तर म्हटलं निवांत आपण बनवूया, म्हणजे दिवसभरामध्ये थोडीफार आवरावर ही पण आणि स्वयंपाकाचं पण मला करायचं आहे. आणि हो, मदतीला कोणी नाही कारण सगळे गावाकडे आहेत, दीपक पण तिकडंच आहे. आम्ही फक्त मी आणि दिनेश बाप्पा दोघंजण आलेलो होतो रात्री, बाकीचे सगळे तिकडंच आहेत. बाबा, दीपक, दिनेश, परत ताई सगळेजण तिकडंच आहेत. पूजा पण येणार आहे, म्हणजे पूजा म्हणजे माझी जाऊबाई, म्हणजे तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज होतं म्हणून अगोदर सांगितलं. बहीण पण आहे आणि जाऊ पण आहे. तर तिला म्हणलेलं आहे की थोडंसं लवकर ये, तर आता ती पण सगळ्याला घेऊन येईल, म्हणजे आता घरी सोडून येणं ठीक वाटणार नाही ना. तर सगळी आवरावर परत मावशी पण तिकडंच गेलेले आहेत रात्री, मावशी येणार तर सगळ्यांचं थोडंसं नाश्ता किंवा जेवण खाणं काहीतरी करून सगळ्यांना आवरून घेऊन येणं म्हणजे थोडंसं लेट होणार आहे तिला. तर म्हटलं तोपर्यंत आपण एक एक कामं करूया. तर रांगोळी मी डब्यात काढून ठेवलेली आहे, कारण आता जे हे कवर असतात ना ते तसेच गॅरेजला नेण्यासाठी मी बांधून ठेवलेले आहेत आणि थोडीफार रांगोळी मी डब्यामध्ये काढून ठेवलेली आहे, जे घरी घालण्यासाठी लागणार होती. म्हणजे तिकडे गेल्यानंतर काही हिशोब नसतो ना, आपण छान मोठी रांगोळी काढतो आणि खूप सारे कलर भरतो, परत घरी नाही म्हणे होतं, म्हणून मी अगोदरच थोडी थोडी काढून ठेवलेली आहे. त्यानंतर किचनमध्ये आले आणि पुरणासाठी डाळ लावलेली आहे कुकरला, म्हणजे डाळ निवडून घेतली, धुवून घेतलेली आहे आणि डाळीच्या डबल पाणी टाकलं आणि डाळ कुकरला ठेवलेली आहे. डाळ निवांत निवांत शिजेल तोपर्यंत पूजेची सगळी सामग्री मी काढून ठेवलेली आहे. वाती, वस्त्रमाळा, आरत्या, समया हे सगळं काढून ठेवले. जे जे पूजेला लागतं आपल्याला धनलक्ष्मी पूजनासाठी सगळं काढून मी बाहेर ठेवलेलं हॉलमध्ये चौरंगावरती. चौरंग पण घेऊन जायचं आहे आणि एक मोठी सतरंजी पण मी काढून ठेवली, म्हणजे आता खूप सारे मित्रमंडळी येतील यांचे, तर तिथं अंतरण्यासाठी मी एक मोठी सतरंजी काढून ठेवलेली आहे. मुलं आल्या आल्यानंतर एक एक घेऊन जातील, कारण नंतर ना धावपळ खूप होते आणि त्यामध्ये विसराविसर पण होते. जसं मला आठवण येत गेलं तसं मी सामान जमा करत आहे. पूजेचं काय काय लागतं, परत तिकडे गॅरेजला काय काय न्यायचं आहे सगळंच, कारण आता इथून गॅरेज दूर आहे आणि काही विसरलं की मग परत येणं होणार नाही, म्हणून मी अगोदर सगळी इकडं सामान काढून ठेवलेलं आहे. आणि संग संग स्वयंपाक पण बनत आहे. तर इकडे बटाटे मी धुवून घेतलेले आहेत, इलेक्ट्रॉनिक कॅटलमध्ये शिजत ठेवलेलं आहे, म्हणजे निवांत निवांत बटाटे शिजतील भाजीसाठी तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तर भरड्यासाठी इकडे डाळ मी मिक्सरला काढून घेतलेली आहे, म्हणजे जसं भरडून घ्यायचं जसं रवाळ रवाळ डाळ मी इकडं वाटून घेतलेले आहे. खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आमटीसाठी. जोपर्यंत की डाळ शिजेल तोपर्यंत ही सगळी तयारी मी करून घेते, कारण जास्त वेळ यामध्येच लागतो. तर भरडा इकडं मी म्हणजे भरडून घेतलेला आहे. खोबरं याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे जितकं जमेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर खोबरंही वाटून झालं, म्हणजे जसं मी मिक्सर लावलं तसं जेही दोन तीन काम आहेत आपले ते करून घेतलेत, कारण आता परत इकडं मला हे कॅटल म्हणजे दोनच प्लग आहे तिकडे, एक फ्रीजचं लावलेलं आहे आणि दुसरं मिक्सर. मिक्सर काढल्यानंतर हे इलेक्ट्रॉनिक कॅटल जे मी आता बटाटे उकडत ठेवलेले आहेत ते लावलेलं आहे. आणि काही भांडे आहेत क्लीन केलेले, काही क्लीन करायचे आहेत. तर इथं थोडासा पसारा झालेला आहे. म्हटलं आता पसारा आवरत बसणार नाही, अगोदर मी स्वयंपाक करून घेते, कारण सगळे येईपर्यंत मला स्वयंपाक करायचा आहे. त्यानंतर ना वेगळाच गोंधळ असतो, मग सगळ्यांचं चहा पाणी, बोलणं वगैरे चालू असतं आणि त्यामध्ये स्वयंपाकाला लेट होतो. तर मला सगळे येईपर्यंत स्वयंपाक करायचं, कारण आता कुणाची अपेक्षा नाही आहे, कोणी मदतीला येईल याची तर अपेक्षा नाही आहे, कारण सगळे गावाकडे आहेत आणि ते कधी येतील काय माहिती. एक वेळा पूजाला फोन केला पण आता तिला पण येणं होणार नाही, दीपक पण तिकडंच आहे, कारण गॅरेजमध्ये पण सगळं डेकोरेशन वगैरे करायचं होतं, तर दोघंही तिकडंच आहे. तर मी दिनेशला फोन लावलेला होता की तू लवकर ये, म्हणजे दीपक नंतर येईल, कारण कार तिथंच आहे आणि सगळ्यांना कारमध्ये बसवून घेऊन येईल तो, आणि बाईक आहे दिनेशकडं. तर दिनेशला म्हटलं की तू अगोदर ये, भैया नंतर येईल. आणि दिनेश पण तिथं नाही आहे, म्हणजे धीराच्या घरी नाही आहे, तो गेलेला आईकडे, म्हणजे रात्रीच गेलेला आहे असं म्हणत होते हे. तर मी म्हटलं तू अगोदर ये, कारण बाईक होती याच्याकडे. तर आलेला आहे, आल्यानंतर पाणी घेऊन आला, म्हणजे पाणी पण संपलेलं होतं कॅनमधलं, अगोदर पाणी भरून घेऊन आला आणि फुलमाळा वगैरे मी जेही पूजेची सामग्री काढून ठेवलेली आहे ते एक एक करून नेण्यासाठी सांगितलेलं आहे, कारण आता कार तर नाही आहे इथं, कार आहे गावाकडे आणि दीपक आल्यानंतर घेऊन येईल तो, कारण सगळ्यांना घेऊन यायचं आहे म्हणून तो तिथंच थांबलेला आहे. आता बाईकवर एक एक वस्तू दिनेशला म्हटलं की घेऊन जा आणि म्हणजे डेकोरेशन करायला सुरुवात करा, कारण नंतर होणार नाही आणि गॅरेजमध्ये कामं पण जास्त असतात, त्यामध्ये वेळ भेटत नाही आहे. जसं वेळ भेटत गेलं तसं तुम्ही हे कामं आवरून घ्या. तर इथं खूप जास्त वानेरं आलेले होते आणि त्यांना एक सवय झालेली आहे, खिडकीमध्ये काहीही ठेवलं ना ते घेऊन जातात. मग एकदमच भीती वाटली मला, समोर एकदम खिडकीतनं येऊन बसला आणि आतमध्ये हात घालत होतं. तर दिनेश घरी होता <laughs> म्हणून मला तितकी भीती वाटली नाही आहे. थोडंसं आरडाओरडा केला आणि ते गेलेले आहेत. खूप वानेराचा त्रास आहे इथं. तर इकडं आता मी अगोदर टिफिन भरत आहे, म्हणजे मी खीर बनवलेली होती काल, तर तशीच राहिलेली आहे, कारण आम्ही गावाकडे गेलेलो होतो. तर ती खीर मी आणखीन एक वेळा गरम केली, टिफिन भरून दिलेला आहे, भरडा मळून मी उकडत ठेवलेला आहे आणि इकडं पुरण पण बनलेलंच आहे. आता फक्त साखर आणि गूळ टाकायचा आहे. तर जे जी पूजेची सामग्री होती ती सगळं एका मोठ्या पिशवीत भरलेलं आहे आणि दिनेशला बाईकवर दिलं आणि जे सतरंजी काढून ठेवलेली होती ते पण दिलेले आहे. म्हणजे दिनेश या सगळ्या वस्तू घेऊन गॅरेजला गेलेला आहे आणि फुलं पण घेऊन यायला आलेला आहे. म्हणजे टायमिंग सांगेन यावेळी तर दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत. तर आता सगळं मला थोडंसं फास्ट आवरायचं आहे, कारण पाच वाजेपर्यंत सगळी कामं झाली पाहिजे. त्यानंतर मग सगळे रेडी करून आम्हाला गॅरेजला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर रांगोळी काढणं, म्हणजे पाणी शिंपणं, रांगोळी काढणं, दिवे प्रज्वलित करणं, परत पूजा मांडणी करणं, कारण ज्या स्वामींना सांगितलेलं आहे पुजारींना त्याला लेट करतील, कारण आता लास्ट आहे ना, त्यामुळे सगळ्याच्या इथं पूजा आहे. तर ते स्वामी म्हणत होते की तिकडं पण जायचं आहे मला, इकडं पण जायचं आहे, त्यामुळे पूजा वगैरे मांडून ठेवा, म्हणजे आल्यानंतर लेट नको त्यांना. तर ठीक आहे म्हणलं. तर त्यासाठी हे सगळी किचनची कामं थोडंसं लवकर मला आवरायची आहेत आणि या सगळ्या कामापासून फ्री होऊन थोडंसं लवकर आम्हाला गॅरेजला जायला निघायचं आहे आणि सगळ्यांना आवरून पण घेऊन जायचं आहे मला. आणखीन गावाकडून कोणी आलेलं नाही, मी वेट करत आहे. लेट खूप झालेलं आहे, साडेतीन वाजलेले आहेत आता. तर तेच विचार करते कधी येतील हे सगळे. तर मला आता जेव्हा येतील तेव्हा येतील, तोपर्यंत मी स्वयंपाक तरी करून घेते. तर इकडे बटाटे उकडलेले आहेत, भरडा उकडलेला आहे आणि तुकडे करून ठेवले, म्हणजे मिक्सरला मी काढून घेणार आहे.
संग संग हे कॅटल मी धुवून ठेवत आहे, कारण अशा वस्तू भांड्यामध्ये घेतलं ना खराब होतात, म्हणून संग संग धुवून मी वरती ठेवून दिलेला आहे. म्हणजे किचनमध्ये थोडासा पसारा पण कमी होईल. तसं तर ऑलरेडी खूप पसारा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. खालच्या साईडला मी थोडेसे क्लीन केलेले भांडे, थोडेसे क्लीन न केलेले भांडे ठेवलेले आहेत. तर मला अगोदर पुरणाची इकडे तयारी करून घेऊया. डाळ शिजलेली आहे, कट काढून घेतलं आमटीसाठी आणि गूळ खिसून घेतलेला आहे आणि थोडीशी साखर, थोडंसं गूळ टाकलेलं आहे. म्हणजे मी एकच टाकत नाही आहे, दोन्ही थोडं थोडं टाकायचं, पुरणाला टेस्ट खूप छान येतो यानं. टाकलेलं आहे थोडंसं मीठ, म्हणजे चुटकी जितकं येईल तितकं मीठ टाकायचं आहे, चव छान येते पुरणाला. आणि एक ते दीड चमचा विलायची पावडर टाकलेली आहे आणि छान हे मिक्स करून शिजवून घेत आहे. म्हणजे जसं गूळ आणि साखर मेल्ट झालं तसं ते पुरण थोडंसं पातळ होतं, एकदम खिरीसारखं. तर थोडंसं कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवते शिजवून घ्यायचं आहे. आणि संग संग मी बाकीची कामं करत आहे. दिनेश आलेला आहे गॅरेजून सगळं सामान ठेवून आणि म्हणत आहे, मम्मी आता तुला होणार नाही माळा वगैरे करणं. आणि फुलंही थोडीशी जास्तच होती आणि माळाही जास्त करायच्या होत्या. मला अगोदर वाटलं की हे माळा घेतील विकत जे बनवलेल्या असतात, पण नंतर काय म्हणत होते की यांच्या मित्रांना सांगितलेलं आहे तर ते फुलं आणून देतील, पण फुलं आणायला थोडासा लेट झालेला आहे यांना. आता स्वयंपाकही आणि फुलाची माळाही करणं थोडासा गोंधळ जास्त झाला आहे आणि एकतर मदतीला कोणी नाही आहे. दीपक आणखीन आलेला नाही. दीपक आला असताना थोडीफार मदत तो केला असता, पण आता मी फोन लावला होता एक वेळा, तर म्हणत आहे की आत्या कुठेतरी बाहेर गेलेल्या आहेत आणि त्याला लेट होईल थोडंसं. तर आता मग <laughs> त्यांचं तरी आता वेट करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे म्हणलं, कारण लेट खूप होणार आहे. तर दिनेश इकडं फुलमाळा करत आहे, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर इकडं पुरण पण बनतच आहे, इकडच्या बर्नरवर ठेवलेला आहे. भरडा मिक्सरला काढून घेतला. तेल संपलेलं होतं डब्यामध्ये, म्हणजे काढाकाढीची कामं सुरूच आहेत. दिनेशने तेल काढलं आणि मसाला डब्यामधले मसाले पण संपलेले होते, ते मी काढून घेतलेले आहेत. आणि इकडं संग संग मी बटाट्याची वरची साल काढून घेत आहे आणि इकडं कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. म्हणजे संग संग कामं होत आहेत, कारण ते एक एक करेन तर खूप लेट होणार आहे. सकाळपासून धावपळ सुरू आहे, तरी पण आज कामं पण जास्तच होती, त्यामुळे ना <laughs> म्हणजे कितीही करा संपणार नाहीत असं झालेलं आहे. तरी पण बघा मला साडेचार पाच वाजेपर्यंत सगळी किचनची कामं आवरून घ्यायची आहेत, त्यानंतर पुढची खूप सारी तयारी असणार आहे. तिकडं कांदा टाकून मी भरड्याला तडका दिलेला आहे. म्हणजे यामध्ये मी सगळे मसाले अगोदर टाकून मळून घेतलेला आहे, नंतर फोडून फक्त कांद्याचा तडका दिलेला आहे. खूप छान टेस्टी भरडा म्हणून तयार झालेला आहे. म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये भरडा हा स्पेशल असतो. भाजी बनवा किंवा काही दुसरं बनवा त्याचा काही हिशोब नसतो, पण भरडा हा बनवला जातो पुरणपोळीच्या स्वयंपाकात. नाहीतरी काय म्हणतात ना, पुरणपोळीचा स्वयंपाक सुना वाटतो यावेळी ना. म्हणजे हे देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं असतं ना, तर भरडा असला पाहिजे असं म्हणतात अगोदरचे सगळे, म्हणजे आता आमची आजी वगैरे. तर आता भरडा बनलेला आहे, एका वेगळ्या भांड्यात काढून मी खाली ठेवलेलं आहे, कारण किचनवरती ऑलरेडी खूप पसारा झालेला आहे. त्यामुळे जे हे स्वयंपाक बनवूया ते खाली ठेवलेलं आहे मी झाकून. आणि आता इकडं भाजीला पण मी तडका दिलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं
ते छान तडतडल्यानंतर थोडंसं लसूण टाकलं, खूप सारा कांदा टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी टाकले टमॅटो आणि सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकले, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. थोडासा मसाला टाकून परतून मी झाकून ठेवलेला आहे. भाजी बनत होती तोपर्यंत गावाकडून सगळेजण आलेले आहेत. दीपक आलेला आहे, पूजा ताई, मावशी, बाबा सगळेजण आलेले आहेत आणि सगळेजण बसलेच निवांत. तर सगळ्यांना पिण्यासाठी पाणी दिलेलं आहे. पूजाला म्हणलं म्हणजे जाऊबाई आलेले किचनमध्ये मदत करण्यासाठी, बाकीचे कोणी आलेले नाही, सगळे बाहेरच आहेत. तर त्यांना आता पाणी दिले आहे पिण्यासाठी. परत इकडे चहा पण मला बनवून द्यायचा आहे. पण आता इथं किचनमध्ये ना म्हणजे दोन्ही बर्नरवरती मी काहीतरी ठेवलेलं आहे. इकडे भाजी बनत आहे, तिकडे पुरण बनत आहे. त्यामुळे म्हटलं भाजी अगोदर बनवून घेऊया, नंतर मग सगळ्यांसाठी चहा बनवेन मी. पूजाला म्हटलं की अगोदर जी ही आरत्या समया जी ही पितळेची भांडे आहेत ते सगळे थोडंसं भैया पावडर लावून क्लीन कर. म्हणजे मी क्लीन करून ठेवलेलं होतं, पण ठेवल्या ठेवल्या ठेवल्यानं कलर चेंज होतो पितळ तांब्याच्या धातूच्या भांड्याचं. तेच म्हटलं की थोडंसं क्लीन कर याला. तर पूजाने इकडे सगळे भांडे घेतलेले आहेत घासण्यासाठी आणि दिनेश आत्ता आलेला आहे आणि जेवण केलेलं नाही तो दुपारचं. पूजा तेच म्हणते कशी अवस्था होत आहे तू तुझी तुझी तू वेळेत जेवण का करत नाही आहेस. तर कामं इतकी असतात ना, बाहेर गेल्यानंतर लवकर घरी येत नाहीत मुलं, मग त्यामध्ये जेवण होत नाही त्याचं. आणि मी म्हटलं आल्यानंतर थोडंसं जेवण कर, नाहीतरी खाऊन घे काहीतरी आणि त्यानंतर फुलमाळा कर, पण नाही म्हणत आहे. मग मी खूप लेट होईल नंतर, म्हणून फुलमाळा करत तसाच बसलेला आहे तो. तर पूजा तेच म्हणत आहे की तू वेळेत जेवण कर, कामं तर आपली दिवसभर असतात. तर तिचं पण बरोबरच आहे, पण मुलांना ना जेवायला खूप आळस येतं असं आहे. म्हणजे निवांत निवांत तास दोन तास ते मोबाईलकडे बघत जेवायचं असतं, जेवण कमी पण ते बघण्यामध्येच खूप सारं टाईम हे मुलं घालत असतात. आणि तसं निवांत नाही भेटलं ना मग जेवणच करत नाहीत, असंच आहे दिनेशचं. तर दीपक इकडं केळी खायला घेतलेलं आहे. काल पूजा झाली ना तेच केळी ठेवलेली होती आणि मी केळी अजिबात खात नाही, किती दिवस ती तशीच राहते. तर आता जाऊबाई आलेली आहे, तर जावा जावा मिळून इकडं स्वयंपाक करत आहोत. आता तितकं टेन्शन येत नाही आहे, निवांत छान एन्जॉय करत आम्ही इकडं कामं करत आहोत. तर इकडं पुरण मी पुरणपात्रात काढून घेतलेलं आहे आणि पुरण मी पुरणपात्रातून काढत होते, तितक्यात दीपक आलेला आहे. म्हणते मम्मी तू किचनची काय कामं आवरायची त्यावर मी पुरण पुरणपात्रातनं काढून देतो. तर ठीक आहे म्हणलं. इकडे मी चहा ठेवलेला आहे सगळ्यांसाठी. तर चहा देते अगोदर सगळ्यांना, म्हणजे पाहुण्यांचा पाहुणचार करणे हे गरजेचं आहे ना. म्हणजे बाहेर मावशी, ननंदबाई, बाबा तिघजण बसलेले आहेत आणि बाबांना जेवायला पण वाढायचं आहे. इतका कामाचा गोंधळ आहे ना आज, काय सांगू, खूप जास्त. तर इकडे दीपकनं हे सगळं पुरण पुरणपात्रातनं काढून घेतलेलं आहे आणि याच कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे आमटीसाठी हे कुकर धुवून घ्यायचं आहे मला, खूप छान टेस्टी आमटी बनते. आणि बटाट्याची भाजी भरडा बनलेला आहे. कांदा भजी बनवायचे त्यासाठी मला थोडंसं बेटर तयार करायचं आहे. पूजाला तेच म्हणलं हे सगळे भांडे क्लीन करून नंतर मला कांदा चिरून दे खूप सारा, म्हणजे कांदा भजी बनवायचे आहेत, कारण आता गरम गरम खायला कुणाला भेटणार नाही आहेत, गार झाल्यानंतरच रात्रीच खाणार आहे सगळे. तर त्यामध्ये थोडेसे जास्त कांदे असले ना खायला छान लागतात गार झाल्यानंतरही. तर इकडे चहा बनलेला आहे सगळ्यांना, मी अगोदर चहा देऊन येते. तर पुढची तयारी कशी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. बाय.